टरबूज शेतीतून शेतकऱ्यांनी घेतले भरघोस उत्पन्न. पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा बुद्रुक येथील प्रगतशील शेतकरी वसंत पाटील यांनी जानेवारी महिन्यात 1.25 एकर शेत जमिनीतून टरबूज या पिकाची लागवड केली होती. टरबूज पिके काढणीवर आली असून आज टरबूज पिकाची काढणी करण्यात आली आहे. या टरबूज पिकातून तब्बल 20 टन टरबूजचा माल शेतातून निघालाय. टरबूजला भाव मिळाला नसला तरी मात्र हे उत्पन्न समाधानकारक असल्याचं शेतकरी वसंत पाटील यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांनी पारंपरिक पिके न घेता कमी वेळेत जास्त उत्पन्न देणारं पीक शेतकऱ्यांनी घेतलं पाहिजे. त्यातून शेतकऱ्यास हमखास चांगले उत्पन्न मिळू शकते. फक्त शेतकऱ्यांनी शेतात मेहनत घेतल्यास नक्कीच शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळू शकते. टरबूजच्या शेतातील पहिल्या तोडण्यात तब्बल 20 टन टरबूजचं उत्पन्न निघालं असून 1,60,000 रुपयांचं उत्पन्न आज रोजी टरबूज पिकांकडून मिळालंय. अजूनही मला टरबूज पिकातून चांगले उत्पन्न मिळू शकते यात शंका नाही.
नमस्कार, मी वसंत सुपडू पाटील, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. या 1.25 एकर क्षेत्रावर मी जानेवारी महिन्यामध्ये टरबूज पिकाची लागवड केली. कारण पारंपरिक पिकाला फाटा देऊन मी या टरबूज पिकाची निवड केली आणि आज मालाचा तोडा झालेला आहे आणि त्या लोडिंगमध्ये 20 टन माल आलेला आहे. मला अजूनही या 1.25 एकर क्षेत्रामध्ये 10 ते 15 टन माल अपेक्षित आहे आणि त्याच्यामध्ये मला उत्पादन निश्चितच अपेक्षित उत्पन्न मिळालेलं आहे. ठीक आहे, भाव थोडासा कमी मिळाला पण हरकत नाही. जर चिकाटी आणि जिद्द असली तर मातीतून मोती नक्कीच पिकतात हे या शेतीमाऊलीने दाखवून दिलं. तर मन लावून शेती केली आणि चिकाटीने शेती जर केली तर खरोखर उत्पन्न चांगलं निघतं. तर मला अजूनही या टरबूज पिकामधून सर्व उत्पन्न जर बघितलं 2-2.5 लाखापर्यंत मिळेल ही अपेक्षा आहे. तर मला हे अपेक्षित उत्पन्न मिळालेलं आहे. तर मी या टरबूज पिकापासून समाधानी आहे. धन्यवाद.
Loknayak news.